हा गाजरचा हलवा बघून नक्कीच तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल. कोणताही इन्स्टंट पद्धतीचा वापर न करता अगदी पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा अगदी हलवाई स्टाईल कसा बनवायचा आहे ते आज आपण बघणार आहोत. गाजरचा हलवा बनवण्यासाठी ते मस्त असे हे लाल रंगाचे एक किलो गाजर घेतलेले आहेत. याचा देठाकडचा आणि शेंड्याकडचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. गाजरचा हलवा बनवण्यासाठी शक्यतो अगदी लाल रंगाचेच गाजर घ्यायचे आहेत. थोडं हलक्या गुलाबीसर रंगाचे गाजर देखील असतात, पण त्या गाजरांपासून बनवलेला गाजरचा हलवा चवीला इतका चविष्ट लागत नाही. म्हणून शक्यतो गाजर निवडताना आपल्याला लाल रंगाचेच गाजर हलव्यासाठी घ्यायचे आहेत. सर्व गाजरांचे ना देठाकडचा भाग आणि शेंड्याकडचा भाग मी कापलेला आहे. आता हे गाजर आहेत त्याच्यावर बघा हे केस दिसत आहेत का, हे देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता सोलण्याने गाजराची वरची ही साल आहे ना आपल्याला हलकी काढून घ्यायची आहे. म्हणजे गाजराच्या वर ही जी काही केसं आहेत ती देखील निघून जातात आणि जर का माती देखील असेल ती देखील निघून जाईल. बघा इथे सोलण्याने ह्या सर्व साली गाजरावरच्या काढून घेतलेल्या आहेत. आपल्या सर्वांच्याच घरात ना खोबरं किसण्यासाठी अशा प्रकारे किसणी असतात. माझ्याकडे बघा ही किसणी आहे, यावर मी सर्व गाजर किसून घेणार आहे. गाजर किसताना ना अगदी बारीक किस करायचं नाही, थोडा जाडसरच किस ठेवायचा आहे. तुम्ही जितकं बारीक गाजर किसाल ना तितकं या गाजराला जास्त पाणी सुटतं, म्हणूनच गाजर किसताना थोडं जाडसरच आपल्याला किसून घ्यायचं आहे. हे बघा इतपत हे जाड गाजर मी किसून घेतलेलं आहे. गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथे आपण एक किलो गाजर घेतलेले आहेत, दोन चमचे आपण इथे बदाम घेतलेले आहेत, दोन चमचे काजू घेतलेले आहेत, वेलची पावडर घेतलेली आहे, एक कप ताजा खवा घेतलेला आहे, शंभर ग्राम आहे वजनी मापाने. एक कप आपल्याला किंवा एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. सोबतच आपल्याला गाजरचा हलवा बनवण्यासाठी दूध आणि साजूक तूप देखील लागणार आहे. इथे बघा कढईमध्ये मी एक चमचा तूप गरम करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे आणि तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपण गाजर परतवून घेणार आहोत. तुपामध्ये छान गाजर परतून घेतल्यामुळे यामधला जो काही मॉइश्चर आहे तो निघून जाईलच, शिवाय गाजरच्या हलव्याला देखील खूप छान चव लागते. त्यामुळे शक्यतो आपल्याला यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. इथे मी फक्त एक चमचा भरून तूप घातलेलं आहे.
गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि हा गाजराचा किस तुपामध्ये साधारण तीन ते चार मिनिटं छान शिजवून घ्यायचा आहे. जसजसं हे गाजरचा किस शिजू लागेल तसतसा याचा जो रंग आहे तो हलका असा बदलू लागेल. मगाशी आपण हा गाजराचा किस तुपामध्ये घातला त्यावेळेला गाजराचा किसाचा रंग लाल होता. आता जसजसा हा गाजराचा किस शिजू लागला आहे तसतसं याचा रंग हलकासा केशरी होऊ लागलेला आहे. गाजरचा किस पाच मिनिटं मी शिजवून घेतल्यानंतर आता यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे तुम्ही पिस्ता आणि मनुके देखील घेऊ शकता. मी इथे फक्त काजू आणि बदाम घालत आहे. तुम्हाला हवं असल्यास हा सुकामेवा तुपामध्ये छान कुरकुरीत तळून घेऊ शकता आणि त्यानंतर या गाजरच्या हलव्यामध्ये ॲड करू शकता. आता ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर यामध्ये आपण जी साखर घेतलेली आहे ती देखील व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. साखरचं वजनी प्रमाण दोनशे ग्राम इतकं आहे. दोनशे ग्राम साखर यामध्ये मी घातलेली आहे. मी थोडी थोडी करून गाजरच्या किसामध्ये साखर घातलेली आहे. इथे पूर्णपणे एक वाटी साखर घालून झालेली आहे. साखर आपल्याला गाजरच्या किसामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. हे बघा, साखर घातल्यानंतर हळूहळू या मिश्रणाला पाणी सुटू लागलेले आहे. तीन चार मिनिटं झालेली आहेत. साखर ना गाजरच्या किसामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. आता यामध्ये आपल्याला या स्टेजला दूध घालायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतरच यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. दूध तुम्ही नॉर्मल टेम्परेचरवरचा देखील घेऊ शकता आणि गरम दूध देखील यामध्ये घालू शकता. पण गरम दूध घातल्यामुळे गाजरचा किस थोडा लवकर शिजला जातो, यासाठी इथे मी गरम दूध घातलेलं आहे. एक किलो गाजर घेतलेले आहेत, यासाठी अर्धा लिटर मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता संपूर्ण मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला या भांड्यावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे गाजरचं किस आहे छान शिजू द्यायचं आहे. बारा मिनटं झालेली आहेत. मी यावरचं झाकण काढलेले आहे. बघा, बऱ्यापैकी यामधला दूध आटलेलं आहे आणि गाजर देखील छान शिजले आहेत. झाकण काढून आणखी एक दोन मिनटं हे गाजर शिजवलेले आहेत आणि त्यानंतर यामध्ये मी खवा घातलेला आहे. इथे मी फक्त शंभर ग्राम खवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर खवा नसेल तर नाही घातला तरीही चालेल. तुम्ही याऐवजी दूध पावडरचा देखील वापर करू शकता. पण जर तुम्हाला हलवाई स्टाईल गाजरचा हलवा बनवायचा असेल तर यामध्ये तुम्हाला दूध आणि खवा या दोघांचाही वापर करायचा आहे. पण जर खवा नसेलच तर तुम्हाला यामध्ये खव्याऐवजी मिल्क पावडर वापरायची आहे. बघा, खवा छान चुरून घेतला होता, किसून घ्यायचा आहे. त्यानंतर छान या गाजरच्या किसामध्ये मिक्स केलेला आहे. खवा घालून आणखी दोन तीन मिनटं हे मिश्रण आपण शिजवून घेतलं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी वरून मी एक चमचा भरून आणखी तूप घातलेला आहे. आणखी एक चमचा तूप वरून घातलेला आहे आणि झाकण ठेवून आणखी एखाद दोन मिनटं हलवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मी वरून तूप घातलं आहे त्यामुळे ना या गाजरच्या हलव्याची चव आणखी उभारून येते.
आणि सगळ्यात शेवटी आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातली की आपण पुन्हा एकदा हा हलवा व्यवस्थित मिक्स करणार आहोत. तुम्ही बघा, या हलव्यामध्ये बिलकुल पाणी राहिलेलं नाही, गाजरचा हलवा बिलकुल चिकट देखील झालेला नाही. मस्त असा आपला हा हलवाई स्टाईल गाजरचा हलवा आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे. पारंपरिक हलवा बनवण्यासाठी आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो. मला हा हलवा बनवण्यासाठी साधारण चाळीस ते पन्नास मिनिटं लागलेली आहेत, पण या हलव्याची जी चव आहे ना ती आणखी छान लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने हलवा बनवून बघा आणि घरच्यांना देखील खाऊ घाला. घरचे नक्कीच तुमचं भरभरून कौतुक करतील. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.